नमस्कार. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मनसेला एकाही जागेवर यश मिळालेलं नाही. गेल्या निवडणुकीत तरी मनसेचा एक आमदार जिंकून आला होता. पण या निवडणुकीत मनसेचा एकही आमदार निवडून आलेला नाही. त्यामुळे मनसेला या निवडणुकीचा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. मनसेचा एकही उमेदवार निवडून न आल्यामुळे पक्षाची मान्यता रद्द होऊ शकते, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू आहे. याबाबत तज्ज्ञांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. माजी विधानसभा सचिव आनंद कळसे यांनी याबाबत महत्त्वाची प्रतिक्रिया दिली आहे. आनंद कळसे यांनी पक्षाला मान्यता राहावी म्हणून काय अटी आहेत याबाबत माहिती दिली आहे. निवडणूक आयोगाचा पक्ष मान्यतेसाठी निवडणूक आयोगाचे निकष असतात. एक आमदार किंवा एकूण मतदानाच्या आठ टक्के मते मिळाली तर त्यांची मान्यता राहते. दोन आमदार किंवा एकूण मतदानाचे सहा टक्के मते. तीन आमदार किंवा एकूण मतदानाची तीन टक्के मते मिळायला हवीत. या अटी पूर्ण असल्यास पक्षाची मान्यता राहते, नाहीतर मान्यता काढली जाऊ शकते, असं आनंद कळसे यांनी सांगितलं आहे. दरम्यान या निवडणुकीत मनसेला केवळ एक पॉईंट आठ टक्के मते मिळाली आहेत. त्यामुळे मनसेची मान्यता रद्द होऊ शकते का, याबाबतही त्यांनी भाष्य केलं आहे. निवडणूक आयोग ही स्वतंत्र संस्था आहे. ते निर्णय घेऊ शकतात. निवडणूक आयोगाकडून संबंधित पक्षांना नोटीस पाठवली जाते. निवडणूक आयोग त्यांना नोटीस पाठवून मान्यता रद्द करू शकतं. सध्याच्या घडीला मनसेकडे दुसरा कुठलाही पर्याय दिसत नाही, असे देखील आनंद कळसे यांनी यावेळी सांगितलं आहे. दरम्यान मनसे पक्षाची मान्यता रद्द होणे म्हणजे मनसेला रेल्वे इंजिन हे चिन्ह मिळणार नाही. निवडणुकीतील मान्यता रद्द झाल्यानंतर जे चिन्ह फ्री असतं ते त्यांना घ्यावं लागतं. कायद्याप्रमाणे ते त्या चिन्हावर दावा करू शकत नाहीत. पण त्याचा पक्षाच्या नावावर कोणताही परिणाम होत नाही, अशी प्रतिक्रिया माजी विधानसभा सचिव आनंद कळसे यांनी दिली आहे.